या लक्कडकोट जंगलामध्ये या अगोदर अनेक परिक्रमावासियांना वाघ, बिबट्या अशा वन्य प्राण्यांचे दर्शन झालेले आहेत आणि अशा या जंगलातून आपण आता प्रवास करीत आहोत. तर बघूया आता पुढे काय होतंय. रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदेहर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आपला परिक्रमेचा आजचा तेहतीसावा दिवस आणि हा सर्व परिक्रमेचा प्रवास आपण आपल्या अध्यात्म मार्ग यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून अनेक संतांची, देवदेवतांची, ऋषीमुनींची तपश्चर्या भूमींची दर्शनं आपल्याला व्हावीत. तर आपणही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक, कमेंट्स करून चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. तर आज आपला तेहतीसावा दिवस आहे आणि आपण श्री च्यवन ऋषींच्या आश्रमातून पुढे निघालेलो आहोत. ज्या ठिकाणी च्यवन ऋषींनी तपश्चर्या केली होती अशी तपस्थली, तेथील दर्शन वगैरे करून आपण आता पुढे चाललेलो आहोत. पुढे महोदर या गावातून आता आपण कुडी, कुडीनंतर बडेल वगैरे गाव आपल्याला लागत आहेत. आणि आपण जर बघितलं तर आपल्यासोबत आपले नारायण गुरु असतील, शुभम दादा, सर्व परिक्रमावासी मंडळी पुढे आहेत. आणि परिसर बघितला तर पूर्णपणे जंगलाचा परिसर आहे. आपण काल पण मॅपमध्ये बघितलं की आसपास पूर्ण जंगल आहे, फक्त मधून वाटा आहेत. आता ही आपल्याला कच्ची वाट लागलेली आहे आणि अशा वाटेतून जंगलातून आपण चाललेलो आहे. आणि आज थंडी, कालपर्यंत अजिबात थंडी वाटत नव्हती, पण आज मोठ्या प्रमाणात थंडी वाजायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे आपण हाय सिक्युरिटीसोबत आता तेहतीसाव्या दिवसाच्या प्रवासाला निघलेलो आहोत. पुढे सीतावन वगैरे भरपूर अशी ठिकाणं आपल्याला आज लागतील. तर बघू आपण आज कुठपर्यंत जातोय, कुठपर्यंत आपला प्रवास होतोय, आपल्याला दर्शन कोणत्या कोणत्या तीर्थांची लाभतायत ते. तर बोला गुरु, जय नर्मदे हर.
नर्मदे हर.
उसका वारंटी गॅरंटी रहता ना.
क्लिप कर देता. हाँ, अब ऐसे क्या
जा ज्याच्याकडून बॅग घेते त्याच्याकडून गॅरंटी घेतो.
ऐसे पत्थरों में भी चलते हो भता भत यार, तुम पत्थरों में भी चलते हो, पत्थर में तला ही नहीं रहा है.
नहीं, चप्पल चेंज चप्पल चेंज किया क्या?
नहीं रे, अभी चल रहा है वो.
इसकी वजह से पत्थर से चल नहीं पा रहे हैं, सटक रहा है.
वादे पे तेरे भरोसा है, मैदान की हूँ तू मेरा है.
तर आपण आता बघितलं असेल अशा छोट छोट्या पाट्या वगैरे लावलेल्या असतात जंगलामध्ये, जेणेकरून मार्गदर्शन करण्याचे ते फलक असतात. आणि काही ठिकाणी भगवे कापड वगैरे, लाल कापड, सफेद कापड असे काहीतरी चिरगुटं वगैरे बांधले जातात रस्त्यामध्ये, जेणेकरून परिक्रमावासियांना येण्यासाठी ते मार्गदर्शक ठरतील. अशा या जंगलातून, याला लक्कडकोट जंगल असं म्हटलं जातं. नगरवन त्याला ऑफिशियल नाव आहे किंवा जुनं नाव जर बघितलं तर लक्कडकोट असं जंगल म्हटलं जातं. जवळजवळ आजचा, उद्याचा आणि परवाचा आणि तेरवाचा म्हणजे चार दिवसाचा प्रवास जवळजवळ आपल्याला असेल पामाखेडीपर्यंत. कारण जंगल आहे, जास्त चाल आपल्याला उशिरापर्यंत करता येत नाही, सकाळी लवकर निघणंसुद्धा शक्य होत नाही आणि रस्ते पण तेवढे सोयीस्कर नसतात की आपण चालू शकू आणि अंधार पडण्याच्या आत आपल्याला थांबावंसुद्धा लागतं. तर अशा लक्कडकोट जंगलात आपण बघू शकतो की घनदाट दाटी आणि इथं परत आपण बघू शकतो इथे एक फलक हा परिक्रमा मार्ग म्हणून दिलेला आहे आणि अशा प्रकारच्या मार्गदर्शक फलकांचा आधार घेत आपण पुढे जात असतो. रोड तर असतोच, पण जे या ठिकाणी रोड दुभागतात अशा ठिकाणी सुद्धा आणि अतिशय घनदाट अरण्य या बाजूला बघितलं किंवा या बाजूला सुद्धा लांब लांबपर्यंत घनदाट जंगल आहे, लक्कडकोटचं जंगल. आपल्याला जवळजवळ पन्नास साठ सत्तर ऐंशी ऐंशी एक किलोमीटरचं हे जंगल मला वाटतं लागेल, ऐंशी नव्वद किलोमीटर किंवा जास्त असू शकतात, नक्की आयडिया नाही आपल्याला. पण चार दिवस आपल्याला पुरेल, म्हणजे काही नाही म्हटलं तरी शंभर सव्वाशे किलोमीटरचा अंदाज आपण धरून चालू शकतो सध्या. एकदा कॅल्क्युलेशन फायनल आपण क्रॉस केल्यानंतर कळेलच आपल्याला. आणि नेमावरच्या आग अलीकडे पामाखेडी वगैरे जी गावं लागतात तिथपर्यंत हे जंगल असतंय. आणि थोडीशी सोय बाकीच्या इतर गावांच्या सापेक्ष इथे कमी असते, अपे म्हणजे साहजिकच वस्ती नसल्यामुळं, पण व्यवस्था असते भरपूर ठिकाणी आश्रमांमध्ये केलेली असते किंवा पुढे ज्या ठिकाणी मोठमोठे जंगलाचे टप्पे आहेत तिथे पुढचे लोक असतील ते जेवणाचं काही ना काही सामान वगैरे, बिस्किट, चहा काही पण ते घेऊन येत असतात, मध्ये आपली व्यवस्था करत असतात, ते आपल्याला मार्गाने कळेलच. तर आज जवळजवळ बारा किलोमीटरचा आपला पहिला टप्पा आहे कुंडी या गावापर्यंतचा. आपण सात ते आठ नऊ किलोमीटर आलो असेल, आठ ते नऊ आलो असेल माझ्या अंदाजे. अजून तीन चार किलोमीटर आपल्याला कुंडी गाव आहे. आणि तिथून जेवण किंवा नाश्ता पुढचं आता बघू पुढचं गाव किती किलोमीटर आहे वगैरे अशा अंदाजानं आपण निघलेलो आहे. आणि हा सुंदर असा थोडा असं भीती वगैरे वाटत असली पण भीती काय नाही आहे इथं. आणि रस्ते थोडेसे नॉर्मल आपल्याला खराब जरी वाटत असले तरी जंगलातून अतिशय चालायला सुखकर हा प्रवास आहे. म्हणजे जास्त थकवा येत नाही किंवा जास्त उन्हाचं प्रमाण नसतं आणि शुद्ध प्रसन्न असं वातावरण आहे. आपले परिक्रमावासी बाकीचे पुढे चाललेले आहेत. आणि अशा पद्धतीने लक्कडकोट या जंगलाचा आपला प्रवास कालच्या दुपारनंतरपासूनचा चालू आहे. तर बघू तीन चार दिवसाचा आपला या प्रवासाचा पूर्ण माहिती आपण तुम्हाला देत राहूच. बघू आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय, कारण आम्ही सुद्धा खूप जास्त एक्सायटेड आहे हा प्रवास बघण्यासाठी. पूर्ण जंगल आहे आणि मी काल पण मॅपमध्ये दाखवलेलं आहे, जर आज शक्य झालं तर आज पण परत दाखवेल की नेमकी आम्ही थांबलो कुठे आहे आणि आसपास जंगल कसं आहे. तर बघू पुढचा प्रवास कसा होतोय. नर्मदा मैयाचा आशीर्वाद आपल्यासोबत आहेच, तर प्रवास तुम्हाला दाखवत राहूच. जंगलाचा रस्ता सोडून आता आपण या वस्तीच्या एरियात घुसलेलो आहे. अर्थात हे गाव आहे कुंडी. इथे जर बघितलं तर आपल्या गावाचं नाव दिसेल, इथे दिलेलं आहे शासकीय प्राथमिक विद्यालय कुंडी, असं हे कुंडी गाव आहे. आणि पुढे बघू आता आपल्याला इथे जर बघितलं तर बडेल तीन किलोमीटर आहे. आणि या कुंडी गावामध्ये काहीतरी बालभोग अर्थात नाश्ता वगैरे आपण करू आणि मग बडेलकडे जेवणाकरता जाण्याचा आपला विचार आहे. तर असं हे कुंडी बडवा तालुक्यातील हे गाव आणि या कुंडी गावात आता आपण आलेलो आहोत.
इथे नाश्ता वगैरे करण्याची कशी काय व्यवस्था आहे बघू. नाश्ता वगैरे करून मग पुन्हा जंगलातून बडेलकडे आपण प्रस्थान करणार आहोत. तर चला आता या आदिवासी टाईपचा जो एरिया आहे म्हणजे थोडासा मागास भाग, इथून आता आपण चाललेलो आहोत. सकाळचा जंगलातील आठ ते नऊ किलोमीटरचा प्रवास पूर्ण केल्यानंतर आपण कुंडी गावामध्ये या सद्गृहस्थांच्या घरी आलेलो आहोत, ज्यांनी आपली चहाची व्यवस्था केलेली आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
जंगलातून पुन्हा कुंडी या गावामधून आता आपण आलेलो आहोत बडेल या गावात. आणि इथं बघितलं तर हनुमंतरायांचं मंदिर आहे आणि अन्नक्षेत्रसुद्धा आहे. इथे आपली भोजनाची व्यवस्था आता होईल आणि आपण शक्यतो इथेच भोजन करणार आहोत, कारण आता आपण जवळजवळ चौदा ते पंधरा किलोमीटर चालून आलेलो आहोत. आणि इथं बघितलं तर माँ नर्मदा अन्नक्षेत्र बडेल आश्रम हनुमान मंदिर, तर हनुमंतरायांचं या ठिकाणी मंदिर आणि हा परिक्रमावासियांसाठी आश्रम या ठिकाणी आहे. तर या ठिकाणीच आज आपण तेहतीसाव्या दिवसाचं दुपारचं जेवण वगैरे करून इथे विश्रांती वगैरे करून मग पुढे जाणार आहोत. तर आपण आता बडेल गावातील या आश्रमात आहोत. इथे परिक्रमावासियांसाठी विश्रांतीची व्यवस्था आहे आणि येथेच आपला दुपारचा विश्रांती भोजन वगैरे असणार आहे. आपले परिक्रमावासी बघितले तर सगळे आता गाद्या बिद्या घेऊन गाद्या टाकून आपले शुभम दादा, अक्षय महाराज, दाजी सगळे आता विश्रांतीच्या तयारीत आहे. आपण पण आता गादी टाकून इथं विश्रांती वगैरे करणार आहोत आता. तर बडेल गावातून दुपारचं जेवण वगैरे करून आता आपण पुढे निघालोय. आणि ह्या बाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला पुन्हा जंगल आहे आणि ह्या बाजूला जर बघितलं तर शेतीचा एरिया आपल्याला दिसतो. इकडं मोकळं वावर असेल किंवा इकडं कपाशी वगैरे दिसते. तर असं हे वावर आहे, हा एरिया आहे. याचं कारण आहे की आता पुन्हा आपण जंगलाकडून पुढे चाललो आहे मेहंदीखेडा वगैरे पिपरी या गावांकडे. आणि या बाजूला अजून बडेल गावाचा एरिया आहे, त्याच्यामुळं इकडं शेती वगैरे आहे. आणि आपल्याला पिपरीला जायचं आहे, जवळजवळ वीस किलोमीटरचा आज दुपारच्या नंतरचा आपला प्रवास आहे. याचं कारण आहे मध्ये आश्रम आहेत की नाही माहीत नाही, परंतु आपण जिथं बडवामध्ये जेवण वगैरे केलं होतं काल दुपारचं, तिथल्या लोकांनी जो मॅप दिला होता त्याच्यामध्ये त्या माहितीनुसार आज बडेलचं दुपारचं जेवणाची तिथे व्यवस्था म्हणजे त्या अंतरावर होती. त्याच्यानंतर पिपरीला एक जेवणाची व्यवस्था आहे आणि त्याच्यानंतर जयंती माता मंदिर जे आपल्याला इथून अडतीस वगैरे किलोमीटर पडत आहे, अडतीस चाळीस. तर त्याच्यानुसार आपण वीस किलोमीटर आता जाऊ शकतो आणि दुपारी वीस किलोमीटर दुपारनंतर कट केल्यानंतर अठरा किलोमीटर बाकी राहील जयंती माता मंदिराला, ते आपण उद्या दुपारी या जयंती माता मंदिरात जेवण वगैरे करू शकतो. तर अशा एक अंदाज घेऊन टप्पे बनवलेत. कदाचित अजून पण मध्ये व्यवस्था असतील, आपल्याला माहीत नाही, आता गेल्यानंतर कळतील. तर पिपरी या गावाचा एक अंदाज घेऊन आपण आता त्या दिशेने निघालेलो आहोत. पुन्हा एकदा जंगलाचा पूर्ण परिसर आपल्याला या बाजूने लागलाय. इकडून अजून काही प्रमाणात वस्ती आणि दुःख आपल्याला शेती वगैरे दिसेल. तर असं मस्त जंगल असल्यामुळे फारसं उन्हाचा त्रास होत नाही, कारण धूळ नाही आहे, जास्त उष्णता त्या प्रमाणात नाही जी हायवेला वगैरे असते. तर अशा थंड वातावरणाचं म्हणजे थंडच खरंच गारवा असं वाटतंय उन्हात. तर अशा वातावरणाचा अंदाज घेत आता आपण पुन्हा पिपरी या गावाकडे निघालेलो आहोत. बाकी परिक्रमावासी आपले पुढं आहेतच आणि माग आहेत काही. तर चला आता पिपरीला जाऊ. ऑफिशियली आता आपण जंगलात एंटर करतोय. लक्कडकोट जंगलाचा एरिया, आता गाव वगैरे संपून हे पूर्णपणे जंगलाच्या एरियाला आपण लागलेलो आहे. अजून गाव असल्यामुळं एक्झॅक्ट आपण आत्ताच गाव सोडलंय मागं. तर गाव असल्यामुळं इथं जरा पोरांची जाणं येणं नर्मदे यार, आणि गाड्या पण जास्त प्रमाणात आहे. पण एकदा जंगलात वगैरे गेलो की रस्ता पण आपल्याला बदलतो, पगडंडी लागते, अर्थात पाऊलवाट जी पाऊलवाटीचा जो रोड असतो असा लागतो कच्चा, आणि गर्दी पण कमी होते. आणि अशा जंगलाच्या एरियातून आपण आता चाललेलो आहे. वास्तविक इथं प्रॉब्लेम काय नाही, कदाचित रात्रीचे हिंस हिंस्र पक्षी असू शकतात, ते सॉरी हिंस्र प्राणी असू शकतात, परंतु दिवसा कोणतंही भय नसल्याचं इथे सांगितलंय. त्याच्यामुळं मग सध्या तरी आपलं काही प्रॉब्लेम किंवा घाबरण्याचे काही कारण नाही. आणि आपण सोबत पण परिक्रमावासी भरपूर आहोत, जवळजवळ आमचा आठ नऊ जण मागे पुढं आहेत.
तर आपण बघितलं तर सगळीकडे अगदी जंगलच जंगल, सुंदर असे दृश्य वरच्या अँगलनं आपल्याला बघता येईल. आणि अशा जंगलातून आता आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तरानिया गावाच्या पुढे निघाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही नदी लागते. या नदीचं नाव आहे हिरानिया नदी, जी आपण बडेल, मेहंदी खेडा आणि पुढे तराण्या, तरानिया किंवा तरान्या असं म्हटलं जातं या गावाला. तर या गावातून बाहेर पडल्यानंतर ही नदी लागते. आपण इथं बघू शकतो की म्हशी पाण्यात मस्त विहार करत आहेत. आणि ही अशी तरानिया नदी, हिरानिया नदी तरानिया गावातून पुढे आल्यानंतर लागते आणि ह्या बाजूला जाऊन ती नर्मदा मैयामध्ये विलीन होते, अर्थात पुढे यांचा संगम होतो. अशा या नदीच्या पुलावरून आपण क्रॉस करून आता पुढे पिपरी या गावाकडे जात आहोत. तरान्या गावातून हिरानिया नदी क्रॉस करून आणि नदीच्याच काठी थोडासा आपण आता विश्राम करून पुढे निघालेलो आहोत पिपरी या गावाकडे. आणि आता पुन्हा आपला हायवे रोड संपून आपल्याला पगडंडी अर्थात पाऊलवाटीचा हा रोड, कच्चा रोड आता लागलेला आहे. आणि हा लक्कडकोट जंगलातील परिसर आपला आजचा जवळजवळ आता थोडासा राहिलेला आहे, म्हणजे उद्या पण परवा पण जंगल आपल्याला राहील बऱ्यापैकी. पण आत्ता सध्याचा आपला आजचा प्रवास आपल्याला पिपरी गाव अजून चार ते पाच किलोमीटरवर आहे आणि पिपरी गावात आपण आज मुक्काम करणार आहोत. तर अशा या घनदाट जंगलातून आपण आता पुढे पिपरी गावाकडे चाललेलो आहोत कच्च्या वाटेने. आणि आपले हरीश महाराज आपल्यासोबत आहेत, बाकी काही परिक्रमावासी पुढे आहेत. आणि असा सर्वांच्या सोबत हा लक्कडकोट जंगलातील आपला प्रवास आणि परिक्रमेचा आजचा हा तेहतीसावा दिवस आपला चालू आहे. तर या जंगलातून आता आपण पुढे पिपरी या गावाकडे निघालेलो आहोत. बघू पिपरी या गावामध्ये आपली मुक्कामाची व्यवस्था, <clears throat> जेवणाची व्यवस्था मैयानं कशी केलेली आहे तिथे गेल्यावर आपल्याला कळेलच. तर चला आता पिपरी गावाकडे जाऊया. तर फायनली पिपरी या गावामध्ये आपण आश्रमामध्ये आता पोहोचलेलो आहोत आणि सुंदर असा भव्य दिव्य प्रांगण असलेला हा आश्रम आहे. आणि ह्या आश्रमामध्ये आजचा आपला मुक्काम आहे. आतमध्ये जर बघितलं तर एक मोठा हॉल आहे, ज्या हॉलमध्ये परिक्रमावासियांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या आश्रमामध्ये सध्या आपण मुक्कामाला तर आपण बघू शकतो की मध्ये काही सामान वगैरे पण परिक्रमावासियांचं दिसतंय. तर अशा आश्रमात आज आपण मुक्कामाला थांबलेलो आहे पिपरी या गावामध्ये. आणि इकडे जर बघितलं तर अजून सूर्यास्तसुद्धा पूर्ण झालेला नाही. हा सर्व पिपरी या गावातील आश्रमाचा परिसर आहे आणि सूर्यास्तसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. सूर्यास्तसुद्धा अजून म्हणजे सूर्यसुद्धा अजून बराच वर आहे. आपल्याला येऊन जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि अशा प्रकारचा हा सूर्यास्त आपल्याला दिसेल. तर सूर्यास्ताचा आनंद घेत आपण आता या आश्रमामध्ये आहो. तर अशा प्रकारे आपला परिक्रमेतील तेहतीसावा दिवस या ठिकाणी पूर्ण होतोय. आणि लक्कडकोटी या जंगलातून आपण जवळजवळ आज मला असं वाटतंय एक तीस ते पस्तीस किलोमीटरच्या आसपास चाललो असेल. जास्त आज आपली चाल नव्हती, कारण आपल्याला निघायला पण जवळजवळ सहा साडेसहा सात वाज साडेसहा पावणे सात झाले होते. आणि पोहोचायला सुद्धा आपण जवळजवळ बघितलं तर टायमिंग आता पाच दहा झालेला आहे. जवळजवळ पावणे पाचच्या आसपास आपण इथं आश्रमामध्ये आलेलो होतो.
म्हणजे फार कमी आज आपण चाल केली होती. मुळातच चालत आपण कमीच करणार इथून पुढे, कारण हायवेला आपण बऱ्यापैकी चाल उरकून घेतलेली आहे आणि आता आपली चाल परत एकदा कमी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण पिपरी या गावामध्ये चांगला उजेड असतानाच पोहोचलेलो आहोत. आणि लक्कडकोट जे जंगल आहे ते मला वाटतं आपल्याला जर उद्या चांगली चाल केली तर ते संपू शकतं, कारण ते असं कळतं आहे की म्हणजे आपल्याला दुपारच्या जेवणापर्यंत जयंती माता मंदिर वगैरे लागतं आणि दुपारच्या जेवणाच्या नंतर आपल्याला ते जंगल आहे त्याचा पूर्ण एक खट्टी प्रवास आपल्याला दुसरा टप्पा जो आहे तो अठरा किलोमीटरचा आहे, अठरा ते वीस किलोमीटरचा प्रवास आहे. तर तो प्रवास आपल्याला एका टप्प्यात करावा लागतो, कारण मध्ये कुठे वस्ती नाही, कुठे आश्रम नाही, काही व्यवस्था नाही. काही ठिकाणी पुढच्या गावातले जे पामाखेडे वगैरे गाव आहे त्या गावातील लोक काही ना काही आणून देतात खाण्यापुरता नाश्ता वगैरे, पण ते गृहीत न धरता जर विचार केला तर आपल्याला एका टप्प्यामध्ये तो प्रवास पूर्ण करावा लागतो आणि तो प्रवास करण्यासाठी आपल्याला लवकर तिथं पोहोचावं लागेल, तर आपण त्या जंगलात किंवा त्या टप्प्याला एंटर करू शकतो. म्हणून लवकरात लवकर आपल्याला जयंती माता मंदिरापर्यंत उद्या पोहोचण्याचा विषय राहील. तर बघू उद्या नेमका आपला प्रवास किती होतो. एक तर झाला तर सतरा अठरा होऊ शकतो किंवा डायरेक्ट पस्तीसपर्यंत होऊ शकतो. अजून काही नक्की नाही आहे आपण सकाळी निघतोय किती वाजता, कशी परिस्थिती असते. अनुकूल परिस्थिती असली तर आपण लवकरात लवकर निघून, म्हणजे लवकरात म्हणजे उजाडल्यानंतरच निघून आपण चाल करू शकतो. पण नक्की उद्या काय होतंय कसं होतंय आम्ही तुम्हाला दाखवत राहूच. आपण सुद्धा आमचे ब्लॉग्स नक्की बघावे, कारण जेणेकरून आपल्यालाही परिक्रमेच्या संदर्भाने माहिती मिळत असते किंवा अनेक तीर्थांचे दर्शन वगैरे होत असतात. तर उद्या आपला प्रवास सीतावन वगैरे असा प्रवास आहे आपला. सीतावन, सीतावन नंतर जयंती माता मंदिर, त्यानंतर जे सतरा वीस किलोमीटरच्या आसपास जंगल आहे. तर हा सर्व आपला प्रवास असणार आहे उद्याचा. तो बघू उद्या परिस्थिती कशी असते, आपला प्रवास कसा होतो, त्यामुळे तुम्हाला दाखवित राहूच. तो पावे तो सध्या आपण पिपरी या गावात या आश्रमामध्ये मागे थांबलेलो आहोत आणि येथेच आपण आजचं जेवण वगैरे करून येथे त्या हॉलमध्ये दाखवला तिथे विश्रांती वगैरे करणार आहोत. आणि उद्या सकाळी पुढच्या प्रवासाला अर्थात चौतीसाव्या दिवसाच्या परिक्रमेच्या प्रवासाला निघणार आहोत. तर आपला परिक्रमेचा तेहतीसावा दिवस याच ठिकाणी विराम घेतोय आणि उद्या उद्याचा जो प्रवास असेल तो आम्ही नक्कीच पुढच्या भागात तुम्हाला दाखवित राहू. तोपर्यंत आपणही आम्हाला सपोर्ट्स करावा, व्हिडिओला कमेंट्स लाईक करून आमच्या अध्यात्ममार्ग या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यास प्रोत्साहन मिळेल. तर एवढीच विनंती करतो आणि थांबतो. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.